हे प्रबोधन म्हणजे काय? स्वतःचं ज्ञान वाढवायचंय. मग हे कसं वाढवणार आहोत आपण? तर पहिला त्यांनी जुलै महिन्याचा उपक्रम दिलेला आहे अभंगाचा. हे प्रत्येक वर्गात आपल्या कॅलेंडर आलेलं आहे, बरोबर की नाही? छात्र प्रबोधनचं. मग ह्या कॅलेंडरमध्ये प्रत्येक महिन्याच्या मागे अ, अभंग दिलेले आहेत. हे अभंग तुम्हाला गटागटात सादर करायचे आहेत. बारा अभंग आहेत. आपण तुम्ही काय करायचे, एका वर्गामध्ये पाच पाच जणांचा, सहा सहा जणांचा, तीन तीन जणांचा ग्रुप करायचा आहे. तुम्हाला ग्रुप माहिती आहे तुमचा करायचा आहे. एक गट करायचा, एक अभंग पाठ करायचा. तुम्ही काय करायचंय? एक अभंग पाठ करायचा आहे. हे तुम्हाला का सांगते, हे एकादशी निमित्त दिलेला उपक्रम आहे. उद्या एकादशी आहे, तुम्ही आता तयारी करायची याची. आणि आपण हा कधी घेऊ? सोमवारी वगैरे घेऊ, म्हणजे तुमचं सादरीकरण होईल. आले लक्षात? पण मग ह्या अभंगासोबत काय करायचं सांगितलंय त्यांनी, तर त्याचं निरूपण करायचंय तुम्हाला. आता ह्यांनी काय दिलेलं आहे, इथे एक अभंग दिलाय. आता म- तुम्हाला सगळे बरेचसे अभंग माहीत असतील. तर आपल्याला कांदा मुळा भाजी माहिती आहे ना? कांदा मुळा भाजी टाळ लावून तुम्हाला गाणं अभंग म्हणायचंय. जसं तुम्ही माहिती आहे ना, सप्ताह गावातला जाता, मग तेव्हा ते कसे टाळकरी ताल घेतात, वीणा घेतात, होय की नाही? पेटी वाजवतात. आपल्याला फक्त काय करायचंय, टाळ वाजवून म्हणायचंय. मग त्या टाळ वाजवून आपल्याला हा अभंग कसा म्हणता येईल, हा तीन तीन जणांमध्ये सराव करायचा आहे. काय करायचंय? सराव करायचा. घरी तुमच्या सगळ्यांना, आजींना, आजोबांना हे सगळं येतं. तुम्ही काय करायचं, एकत्र यायचं तीन जणांनी आणि तो अभंगाचा सराव करायचा. तुम्ही कविता आणि अभंग खूप छोटे असतात, खूप छोटे ओळींचे आहेत, लिहून दिलेले आहेत कॅलेंडरमध्ये. कॅलेंडरमध्ये वर्गातलं जायचं, एका गटाने निवडायचा मी अभंग कुठला म्हणणार बारा पानापैकी, तो अभंग वहीत लिहून घ्यायचा, तिने आपापल्या पाठ करायचा आणि टाळ घेऊन म्हणायला प्रयत्न करायचा. बरं, ह्याचं निरूपण पण करायचंय. निरूपण तुम्ही कसं घरी विचारू शकता की याचा ने-, नेमका अर्थ काय होतो. निरूपण म्हणजे काय असतं, अर्थ नेमका काय होतो. आता याच्यामध्ये दिलंय कांदा मुळा भाजी अवघी विटाय बाई माझी. हा अभंग लिहिलाय संत सावतामाळी. सावतामाळी काय होते? एक माळी होते, म्हणजे भाज्या लावणारे, पिकं हे करणार होते, शेतामध्ये काम करणारे होते. मग त्यांना हा विठ्ठल कुठे दिसला? एकादशी का कोणत्या निमित्ताने आपण आषाढी एकादशी करतोय, ती आषाढ महिन्यातली उद्याची विठ्ठलासाठी करतो, होय की नाही? सगळे वारी करून कुठे जातात? पंढरपूरला जातात, होय की नाही? आणि पंढरपूरला गेल्यानंतर तिथे विठ्ठलाचं दर्शन घेतात. काय झालं? आणि हे विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना एक आत्मिक समाधान मिळतं. तुम्हाला माहिती आहे का लोक वारीला आणि पंढरपूरला का जातात? सांगा, का जातात?
दर्शन घ्यायला.
काय होतं दर्शन घेऊन?
ज्ञान मिळते.
दर्शन घेऊन ज्ञान मिळतं.
आशीर्वाद देतो.
काय म्हणतात? आशीर्वाद मिळतो.
विठ्ठलाचा आशीर्वाद मिळतो.
अजून काय होतं? तुम्हाला माहिती आहे ते वारीमध्ये जाताना ना असे अभंग म्हणतात सगळे. त्यांचं ज्ञान प्रबोधन, त्यांना नवीन माहिती, एक आत्मिक समाधान हे सगळं तिथं गेल्यावर मिळतं. माणूस जेव्हा त्याच्या मनाला समाधान हवं असेल.